मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. काल kolhapur मध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की निवडणुकीमध्ये साक्षात भगवान जरी आले तरी संजय मंडलिकांचा पराभव करू शकणार नाहीत. एवढा अहंकार तुम्हाला कुठनं आला? आणि देवदेवता कशाला आणता हिंदू देवतामध्ये? हा हिंदू देवदेवतांचा तुम्ही अपमान करताय हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि अशा वेळी निवडणूक आयुक्त, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी हा वक्तव्याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये त्यांना वेगवेगळ्या समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा काय? त्यांना ह्या वक्तव्यामुळे काही घडू शकतं ह्याचा त्यांनी अभ्यास करावा आणि संबंधितांवर त्यांनी गुन्हा दाखल करावा. मुश्रीफ साहेब, देवदेवतांचा तुम्ही अवमान करू नका. तुम्ही अहंकार एवढा तुमच्यात येणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि निवडणुका येतील जातील, परंतु देवधर्म निवडणुकामध्ये आणू नका आणि विशेषतः हिंदू देवदेवतांचा अपमान होणार नाही ह्याची आपण दक्षता घ्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.